नमस्कार भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत देवी दुर्गा भक्तांची परीक्षा का घेतात आणि खरी शक्ती कशी जागृत होते. अनेक वेळा आपण पूजा करतो, मंत्र जपतो, तरीही आयुष्यात अडचणी येतात. तेव्हा मनात एकच प्रश्न, मी इतकी भक्ती करतो तरी देवी माझी परीक्षा का घेत आहेत? भक्तांनो, आपण देवीला फक्त बाहेर शोधतो, मदत मागतो, कृपा मागतो, पण कधी स्वतःला विचारतो का, मी आतून किती मजबूत आहे? देवी दुर्गा फक्त संकट दूर करणारी शक्ती नाही, त्या संकटातून घडवणारी शक्ती आहेत. एकदा एक भक्त होता, खूप साधा, खूप श्रद्धाळू. तो रोज सकाळी देवी दुर्गेचं नाव घ्यायचा, दिवा लावायचा, हात जोडायचा. पण भक्तांनो, त्याची एक सवय होती, सुखात पूजा थोडी आणि संकटात पूजा खूप मोठी. जेव्हा आयुष्यात अडचण यायची तेव्हा तो देवीसमोर बसून म्हणायचा, माता, मला वाचव. एक दिवस संकट इतकं मोठं आलं की त्याचं मन पूर्णपणे खचलं. तो देवीला म्हणाला, मी रोज पूजा करतो, तरीही मला अडचणी का? त्या क्षणी त्याच्या मनात एक शांत पण खोल आवाज आला, तू मला आठवतोस, पण स्वतःची शक्ती विसरतोस. मी तुला संकटातून बाहेर काढते, पण तू स्वतः उभा राहायला शिकत नाहीस. मी बाहेर उभी आहे, पण तू आतून किती मजबूत आहेस ते मला पाहायचं आहे. भक्तांनो, त्या क्षणी त्याला कळून चुकलं, देवी त्याची परीक्षा घेत नव्हत्या, त्या त्याला घडवत होत्या. देवी दुर्गा म्हणजे फक्त मूर्ती नाही, फक्त बाहेरची शक्ती नाही. देवी दुर्गा म्हणजे आतलं शौर्य, मनाचा संयम, अढळ श्रद्धा. देवी संकट दूर करत नाहीत, त्या आपल्याला संकटाला सामोरं जाण्याची शक्ती देतात. जो रोज मन शांत ठेवतो त्याच्यावर देवीचं संरक्षण आपोआप येतं. भक्तांनो, जर तुम्हालाही देवीची शक्ती रोज अनुभवायची असेल तर फक्त हे करा. दररोज सकाळी 1 मिनिट शांत बसा, डोळे बंद करा आणि 3 वेळा मनापासून जपा. ओम दुअ दुर्गायै नमः, ओम दुअ दुर्गायै नमः, ओम दुअ दुर्गायै नमः. मंगळवारी लाल रंग परिधान करा किंवा एक दिवा देवीसमोर लावा. जर तुम्हाला देवी दुर्गेची कृपा, संरक्षण आणि अंतर्गत शक्ती रोज अनुभवायची असेल तर Priya's Divine Flowला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये जय दुर्गा लिहा आणि हा संदेश इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. लक्षात ठेवा, देवी तुमची परीक्षा घेत नाहीत, त्या तुम्हाला तुमची खरी शक्ती आठवण करून देतात. जय दुर्गा.